नमस्कार, मी मोनाली रोंदळ तुमचे स्वागत करत आहे आपल्या या छोट्याशा चॅनलवर. I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि आनंदात असाल. जेवढं आपण पॉझिटिव्ह असतो ना, तेवढंच आपण आनंदात असतो असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच सांगा. दिवाळी दसरा आता जवळच आले, म्हणून मग म्हटलं चला घराची थोडी का होईना साफसफाई करून घेऊया. तसं नेहमीच साफसफाई ही चालूच असते, पण तीसुद्धा कमी पडते. आणि एखाद्याची मदत मागायची म्हटलं तर ते चार शब्द ऐका, मला वेळ नाही, माझं हे काम आहे, माझं ते काम आहे, मग आपलं भांडण होतं. ह्या गोष्टी थोड्या लांबच्याच ठेवूया. म्हणून मग म्हटलं आपण पहिले ट्रायल करूया, जर नाहीच जमलं तर मग आहेच आपलं तो शेवटचा ऑप्शन. बघा ना, त्याची काहीच गरज पडली नाही. छान असे मस्त कर्टन काढले गेले. ॲक्च्युली मला कर्टन काढता येतात, फक्त एवढंच आहे जो हा रॉड असतो ना, त्याचे स्क्रूमुळे काही कर्टन पूर्ण इझिली निघत नाही आणि आपण काही सारखे सारखे कर्टन धुवत नाही, त्याच्यामुळे ते थोडे पॅक जाम होऊन जातात. म्हणून मग त्याच्यासाठी थोडीफार हेल्प लागते. सो असू द्या. 9 दिवसांचे उपवास माझे आहे, पण मुलांचीच डिमांड असते, आज साबुदाण्याची खिचडी कर, नाही तर भगरीचे थालीपीठ कर. आता सध्या ट्रेंडमध्ये त्यांनी पाहिलं एक रील साबुदाण्याचे डोसे, तर त्यांचं तेच चालू झालं की आम्हाला मस्त असे साबुदाण्याचे डोसे करून दाखव. मग त्यांच्यासाठी का होईना चला करूया म्हणून मग छान साबुदाणा भिजवून घेतला होता. आणि ह्या होत्या तळणीच्या मिरच्या. आता ह्या मिरच्या छान मी तळून घेते आणि त्याच्यात भाजलेला कूट टाकायचा, छान कोथिंबीर लसूण वगैरे टाकायचं, छान असा मस्तपैकी ठेचा होतो. आणि हा ठेचा जर आपण भाकरीबरोबर खाल्ला ना तर खरंच अप्रतिम होतो. आणि आमच्या घरात जर मुलांना किंवा आहोंना जर राग रुसवा आला ना, तर मी सरळ सोपा छान एक पर्याय माझ्याकडे, त्यांच्या आवडीचं असं स्पेशल एखादा आयटम मी जेवणात करते. आणि जेव्हा जेवायला बसतात त्यांच्या आवडीचं बघितलं का राग रुसवा नाकावरचा लिंबू केव्हा पडून जातो ते त्यांनासुद्धा कळत नाही. सो तुमच्या घरात कसा राग रुसवा जातात ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि एखाद्या वेळेस असं पण ट्रायल करून बघा, नक्कीच पोटात जर अन्न गेलं ना आवडीचं तर राग रुसवा हा नक्कीच गायब होतो. आणि त्याच्यानंतर छान असे हे साबुदाण्याचे धिरडे म्हणा किंवा डोसे म्हणा काढून घेतले. आता हा पॅन ना नवीनच होता आणि आपल्या स्त्रियांना सवयच असते, एखादं नवीन भांडं असेल तर आपण वाटच बघत बसतो, याचा मुहूर्त कधी लागेल कधी नाही. माझ्या या पॅनला काही मुहूर्तच लागत नव्हता. कढई माझी यूजमध्ये येऊन पण गेली, पण पॅन काही येत नव्हता. सो फायनली आज त्याला छान असा मुहूर्त लागला आणि टेन्शन पण येत होतं, म्हणजे कसं नवीन पॅन आहे आणि तो काही नॉनस्टिक नाही आहे, स्टीलचा आहे, त्याच्यामुळे पराठा किंवा डोसा चिकटतो का काय होतो, म्हणून मग असं बाजूला टाकल्या क्षणी, बॅटर टाकल्या क्षणी त्याच्या आजूबाजूच्या कड्या ह्या मोकळ्या करण्याचा माझा प्रयत्न चालू होता. आणि थोडे धाकधूक पण वाटत होते, अरे अरे याला चिटकलं म्हणजे झालंच बोंबाबोंब, पण तसं काही झालं नाही. डोसा छान शिजला, त्याच्यानंतर तो मी काढला तर मस्त असं व्यवस्थित निघाला. पण एक सांगू का, स्टीलच्या पॅनपेक्षा नॉनस्टिकच्या पॅनवर जर केला ना तर डोसे एकदम छान येतं. आणि अशा प्रकारे आजचा होता आमचा फराळ, उपवासाचं फराळ छान मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर मस्त गॅलरीत उभी होती आणि लक्षात आलं, बाजूलाच असलेल्या बंगलोमध्ये छान असं ते खडी वगैरे धुवून घेत होते. तर विचार आला मनात, गरिबाकडे पैसा नसतो म्हणून त्याला कसं काम करावं लागतं, म्हणजे खडेसुद्धा धुवायला लागतात. पण नंतर वाटलं ठीक आहे, ते श्रीमंत आहे, त्यांचा पैसा आहे म्हणून त्यांनी त्यांना ते काम दिलं. पण काही का होईना ह्या कामानिमित्त त्या गरिबांच्या घरी दिवाळीचे त्यांच्या मुलांना मिठाई, कपडे तर येतील. म्हणजे कसं निसर्गाचं चक्र हे याच्यावरनं तरी दिसून येतं. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्कीच सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.